दिल्लीच्या साकेत न्यायालयानं दिनांक 24 मे 2024 रोजी 23 वर्ष जुन्या मानहानीच्या प्रकरणात सामाजिक कार्यकर्त्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या medha patkar यांना दोषी ठरवलं. ज्यानंतर समाज माध्यमात medha patkar यांना 2 वर्षांची शिक्षा होणार अशा आशयाच्या बातम्या व्हायरल होऊ लागल्या. त्यामुळे नेमकं medha patkar यांना दोषी ठरवण्यात आलेलं मानहानीचं प्रकरण काय आहे, साकेत जिल्हा न्यायालयानं दिलेल्या निकालात काय म्हटलं आहे, medha patkar यांनी या प्रकरणी काय माहिती दिली आहे, या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. सगळ्यात आधी medha patkar कोण आहेत हे जाणून घेऊ. medha patkar या प्रामुख्यानं सामाजिक कार्यकर्त्या आणि नर्मदा बचाव आंदोलनातील नेत्या म्हणून प्रसिद्धी झोतात आल्या. त्यामुळे सामाजिक कार्यकर्त्या म्हणून त्या अनेकांना परिचित आहेत. medha patkar यांची शैक्षणिक पार्श्वभूमी पाहिली तर Tata institute of social sciences मधून त्यांनी MA ची पदवी मिळवली आहे. त्यानंतर 7 वर्ष मुंबईतील विविध स्वयंसेवी संस्थांमधून त्यांनी कामं केली. तसंच टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेस मधून त्यांनी काही काळ शिक्षकाचंही काम केलं आहे. आता medha patkar यांच्यावर मानहानी खटला का दाखल झाला, ते संपूर्ण प्रकरण काय आहे हे जाणून घेऊ. दिल्लीचे विद्यमान नायब राज्यपाल विनय कुमार सक्सेना हे 2000 साली national council of civil liberties या संघटनेचे अध्यक्ष होते. त्यावेळी त्यांनी medha patkar यांच्या नर्मदा नदीवरील धरणाच्या बांधकामास विरोध करणाऱ्या नर्मदा बचाव आंदोलनाविरोधात एक जाहिरात प्रसिद्ध केली होती. ही जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर पाटकर यांनी सक्सेना यांच्या विरोधात दिनांक 25 नोव्हेंबर 2000 मध्ये प्रेस नोटीस जारी केली होती. प्रेस नोटच्या वृत्तामुळे सक्सेना यांनी 18 जानेवारी 2001 मध्ये अहमदाबाद येथील न्यायालयात पाटकर यांच्या विरोधात मानहानीचा दावा दाखल केला होता. त्यानंतर 2003 साली हा दावा सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार दिल्ली येथे स्थानांतरित करण्यात आला. त्यावेळी medha patkar यांनी जारी केलेल्या प्रेस नोटमध्ये सक्सेना यांची बदनामी करणारी विधानं केली होती. पाटकर त्या प्रेस नोटीसमध्ये म्हणाल्या होत्या की सक्सेना हे बिल गेट्स आणि वॉल्फेन्सन यांच्याकडे गुजरातमधील लोक आणि त्यांची संसाधनं गहाण ठेवत असून ते गुजरात सरकारचे एजंट आहेत. त्याचप्रमाणे सक्सेना यांना हवाला व्यवहारामुळे त्रास झाला असे म्हणत सक्सेना यांच्या देशभक्तीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले होते. त्यामुळे medha patkar यांनी सक्सेना यांना भ्याड देशभक्त नसून हवाला व्यवहारात त्यांचा सहभाग असल्याचा आरोप करणारी विधानं केवळ बदनामकारकच नाही तर नकारात्मक समज निर्माण करण्यासाठी तयार केलेली आहेत असंही न्यायालयानं म्हटलं आहे. त्यामुळेच आता दिल्लीच्या साकेत जिल्हा न्यायालयानं medha patkar यांना दोषी ठरवलं आहे. पण एक गोष्ट जाणून घेणं गरजेचं आहे की व्ही के सक्सेना आणि त्यांची संस्था सरदार सरोवर धरणाच्या बांधकामाला पाठिंबा देत होती. त्याच सरदार सरोवरामुळे गुजरात, मध्य प्रदेश आणि राजस्थानमधील करोडो लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल झाले आहेत. पण दुसरीकडे medha patkar यांच्या नर्मदा बचाव आंदोलनावर परकीय पाठिंब्याचा आरोप झाला. त्यामुळे या प्रकरणात साकेत जिल्हा न्यायालयानं काय म्हटलं आहे हे जाणून घेऊ. साकेत न्यायालयाचे न्यायदंडाधिकारी राघव शर्मा यांनी या प्रकरणी पाटकर यांना दोषी ठरवलं आहे. पाटकर यांना या प्रकरणी भारतीय दंड संहितेच्या कलम 500 अंतर्गत तुरुंगवास किंवा आर्थिक दंड अथवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. मात्र न्यायालयाने medha patkar यांच्यावर कठोर शब्दात ताशेरे ओढले आहेत. न्यायालयानं म्हटलं की medha patkar यांनी प्रेस नोटीसमध्ये केलेल्या विधानात तक्रारदाराची बदनामी करण्याचा स्पष्ट हेतू दिसून येतो. तसेच अशा प्रकारची विधानं करून पाटकर यांनी तक्रारदारास बेकायदेशीर आणि अनैतिक व्यवहारांसोबत जोडण्याचा प्रयत्न केला होता. कोणतेही पुरावे न देताच केलेलं हे विधान म्हणजेच तक्रारदाराची इमानदारी आणि सार्वजनिक सेवेस बदनाम करण्याचा प्रयत्न असल्याचंही न्यायालयानं म्हटलं आहे. दरम्यान या प्रकरणी 30 मे रोजी शिक्षेसंदर्भात युक्तिवाद होणार आहे. त्यामुळे medha patkar यांना कोणती शिक्षा होणार हे दिनांक 30 मे रोजी कळेल. परंतु या प्रकरणी दैनिक मुंबई तरुण भारतचे दिल्लीचे प्रतिनिधी पार्थ कपोले यांनी medha patkar यांची प्रतिक्रिया घेतली. यावेळी medha patkar यांनी सांगितलं, शिक्षेविषयी 30 मे रोजी न्यायालयात युक्तिवाद होणार असून त्यानंतरच सर्व काही स्पष्ट होईल. त्याचप्रमाणे सत्याचा पराभव होत नाही यावर आपला विश्वास असून तक्रारदाराविषयीही आपल्याला कल्पना असल्याची प्रतिक्रिया medha patkar यांनी दिली. तर या प्रकरणी अधिक माहिती 30 मे रोजी समोर येईलच. तोपर्यंत या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.